नमस्कार. नंदिनी आनंद निवास आश्रमामध्ये आलेली असते आणि जो तो आपापली कामं करत असतो. दीपक हा तेवढ्यात तिथे येतो आणि त्याने गुलाबाचं फूल आणलेला असतो. तो नंदिनीच्या समोर उभा राहतो, गुडघ्यावर बसतो आणि नंदिनीला म्हणतो, गुलाबाचं फूल नंदिनी समोर धरतो आणि म्हणतो, नंदिनी मला तू खूप आवडतेस, माझं तुझ्यावर प्रेम आहे, I love you. आता मात्र नंदिनीला काय बोलावं ते समजत नाही. नंदिनीला दीपकचा इतका राग येतो. नंदिनी दीपकच्या सनसनीत कानाखाली मारते. दीपक लगेच तिचा हात पकडतो. तेव्हा नंदिनी अजून कानाखाली मारते आणि म्हणते, तुझी हिंमत कशी झाली मला हात लावायची, लाज नाही वाटली असं वागताना? आता मात्र दीपकला तिचा खूपच राग आलेला असतो. नंदिनी त्याला चांगलं सुनावते आणि तिथून निघून जाते. तर इकडे संधीचा फायदा घेऊन रम्या ही पार्थ जवळ येते आणि पार्थचा हात पकडते आणि म्हणते, पार्थ का तू माझं ऐकत नाहीयेस? अरे माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे. तुझं आणि नंदिनीचा फक्त साखरपुडा झाला आहे. तू अजूनही विचार कर, तू साखरपुडा मोडू शकतोस. लग्न तर झालं नाहीये ना तुमचं? अरे माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे, जीवापाड मी प्रेम करते रे तुझ्यावर. लहानपणापासून माझ्या मनात तूच नवरा म्हणून आहेस. असं अचानक मी दुसरं कोणाला माझा नवरा नाही मानू शकत. जर तू माझ्याशी लग्न केलं नाहीस ना पार्थ, तर मी कोणाशीच लग्न करणार नाही. आणि ती पार्थच्या एकदम जवळजवळ येण्याचा प्रयत्न करत असते. ते बघून पार्थला खूप राग येतो आणि पार्थ रम्याला ढकलून देतो आणि म्हणतो, रम्या लांब हो आणि माझ्यापासून जरा लांबच राहा, कारण माझं आता लग्न ठरलं आहे, साखरपुडा झाला आहे माझा. आणि रम्या तुला किती वेळा सांगितलं ग, तुझं आणि माझं लग्न नाही होऊ शकत. मी तुझ्याकडे त्या दृष्टीने नाही बघत, तू माझी बायको असूच शकत नाही. अगं माझं फक्त आणि फक्त नंदिनीवर प्रेम आहे. ते सगळं ऐकून रम्याचा जळफळाट होत असतो. तेव्हा रम्या अजून परत एकदा पार्थला मिठी मारण्याचा प्रयत्न करत असते. तेव्हा पार्थ लगेच रम्यावर जोरात हात उचलतो आणि जोरात ओरडतो, रम्या. आता मात्र रम्याला खूप वाईट वाटतं. रम्या ही रडायलाच लागते. पार्थ म्हणतो, अगं काल तुला बाबांनी किती समजावलं तरी तू समजून का घेत नाहीये? रम्या हा हट्ट सोड. अगं तुझ्यासाठी, आपल्या घरच्यांसाठी, सगळ्यांसाठीच ते चांगलं असेल. अगं जर तू अशी वागत राहिलीस ना तर आपल्या तिघांचीही आयुष्य खराब होतील, जरा विचार कर. तेव्हा रम्या म्हणते, होऊ दे, मी आता कोणाचाच विचार करणार नाही. पार्थ तू माझा आहेस आणि मी तुला मिळवणारच, काही झालं तरी मी तुझ्याशीच लग्न करणार. तेव्हा पार्थ म्हणतो, रम्या ही स्वप्न बघणं सोडून दे. मी तुला साध्या सरळ भाषेत सांगतोय, तुझं आणि माझं लग्न या जन्मात काय पुढच्या कोणत्याच जन्मात होऊ शकत नाही. असं म्हणून पार्थ तिथून निघून जातो. रम्या तिथे असलेल्या सगळ्या वस्तू फेकते आणि म्हणते, पार्थ या जन्मात काय पुढच्या सगळ्या जन्मात तूच माझा नवरा असणार आहे. त्या नंदिनीला आता मी कशी तुझ्या आयुष्यातून गायब करते ना तेच बघ. फक्त तुझ्यावर माझा अधिकार आहे आणि मी तुझीच होणार आणि तू माझाच होणार. आता मात्र रम्याला एवढं सगळ्यांनी समजावून देखील रम्या काही समजत नाही.
पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.